नमस्कार, आज आपण बनवणार आहे व्हेज पकोडा. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे आणि कसा बनवायचा तो. तर व्हेज पकोडा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पत्ताकोबी, कांदा, बटाटा, मिरची, कोथिंबीर आणि गाजर. सर्वप्रथम आपण पत्ताकोबी, बटाटा, कांदा, मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचं आहे आणि गाजर जे आहे ते चांगलं किसून घ्यायचं आहे. आपण आपल्याला हवं तर बाकी इतर व्हेजिटेबल्सही ॲड करू शकतो, जसे की पालक आणि मेथीची पानं आपण बारीक चिरून व्हेज पकोड्यामध्ये ॲड करू शकतो. आपल्या आवडीनिवडीप्रमाणे आपण भाज्या ॲड करू शकतो. आपण जे बारीक चिरलेले व्हेजिटेबल्स आहेत ते आता सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये हळद, धनेपूड, जिरेपूड, ओवा, लाल तिखट, मीठ, बेसनचे पीठ, तांदळाचे पीठ, थोडंसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे आणि या मळलेल्या पिठाचे छोटे छोटे पकोडे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तांदळाचं पीठ घातल्यामुळं जे पकोडे आहेत ते आपले क्रिस्पी होतात. खायचा सोडा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता. खायचा सोडा घातल्याने जनरली पदार्थामध्ये जे विटॅमिन्स असतात ते कमी होतात.